नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे सैनिकांवर लिहिलेली ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे सैनिक. भारत मातेचे सैनिक आम्ही, नजर आमची शत्रूवरती, लढतो आम्ही शांततेसाठी, लढतो आम्ही शांततेसाठी, बंदूक आमच्या खांद्यावरती, बंदूक आमच्या खांद्यावरती. भारत मातेच्या रक्षणासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी, विसरून आम्ही जातीपाती, अखंडतेच्या उजळतो ज्योती, अखंडतेच्या उजळतो ज्योती, घेऊन आम्ही तिरंगा हाती, घेऊन आम्ही तिरंगा हाती. बुलंद आमची इच्छाशक्ती, विजय पताका सदैव हाती, विजय पताका सदैव हाती, देऊन नारा वंदे मातरम, गर्जती सैनिक सीमेवरती, गर्जती सैनिक सीमेवरती. जोश नवा जल्लोष नवा, गीत एकतेचे गाऊ, नमवून शत्रूला झेलून वादळे, प्रसंगी प्राणपणाला लावू, प्रसंगी प्राणपणाला लावू, गर्जती सैनिक सीमेवरती, देऊन नारा वंदे मातरम, घेऊन आम्ही तिरंगा हाती, घेऊन आम्ही तिरंगा हाती, गरजतो आम्ही सीमेवरती, गरजतो आम्ही सीमेवरती, देऊन नारा वंदे मातरम, देऊन नारा वंदे मातरम. भारत मातेचे सैनिक आम्ही, भारत मातेचे सैनिक आम्ही, लढतो आम्ही शांततेसाठी, लढतो आम्ही शांततेसाठी. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद. धन्यवाद.